नमस्कार मित्रांनो, तुमचं PushpVarsha या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आज मी तुमच्यासाठी कविता घेऊन आली आहे. ती खास कविता आहे दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी. अगदी परीक्षा तोंडावर आलेली आहे आणि ही कविता माझ्या सर्व दहावीच्या बांधवांसाठी आहे. त्याचं नाव आहे क्षितिज. सुरुवात करते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आजच जागे व्हायचे आहे, कारण ते क्षितिज तुम्हालाच गाठायचे आहे. पल्ला लांबचा आहे, पोर्शन कव्हर करायचं आहे, वेळ कमी आणि मेहनत जास्त आहे. त्यात त्यात भर म्हणून 21 फेब्रुवारी अगदी उद्याच आहे की काय असा भास आहे. सराव कमी पडला असेल तरी एवढेच लक्षात ठेवायचं आहे की ते रणांगण तुम्हालाच गाजवायचं आहे, ते रणांगण तुम्हालाच गाजवायचं आहे. अभ्यास करताना एवढंच लक्षात ठेवायचं आहे, विषयांची गोडी चाखत चाखत तो अभ्यास करायचा आहे. सर्वात प्रथम येतो मराठी. हा विषय आहे मायबोलीचा. होतात चुका शुद्ध लेखनाच्या, त्या आजच सुधारायच्या आहेत, कारण ते क्षितिज तुम्हालाच गाठायचं आहे. हिंदी ही भाषा बोलायला सोपी पण लिहायला तितकीच अवघड आहे. ऱ्हस्व, दीर्घ, चंद्रबिंदूवाले शब्द यांकडे बारकाईने पाहायचे आहे. भाषेचा स्तर लक्षात घेऊनच शुद्ध लेखनाची उंची गाठायची आहे, कारण ते क्षितिज तुम्हालाच गाठायचे आहे. नंतर येतो इंग्रजी. सर्वप्रथम या विषयाची भीती मनातून काढून टाकायची आहे, कारण इंग्रजी शिकून जगजेते आपल्याला व्हायचं आहे. सब्जेक्ट, वर्ब, ऑब्जेक्टचा योग्य क्रम हाच आहे या विषयाचा खरा नियम. रूल्स आणि ट्रिक्सने भरलेलं ग्रामर लक्षात ठेवायचं आहे, कारण ते क्षितिज तुम्हालाच गाठ. त्यानंतर येतं सायन्स आणि टेक्नॉलॉजी. सायन्स आणि टेक्नॉलॉजीच्या विळख्यात फसू नका. रासायनिक सूत्र आणि डायग्रामची सांगड घालायला विसरू नका. विज्ञान हे शस्त्र मानवनिर्मित आविष्कार आहे. थोडं डोकं लावलं तर सर्व काही सोपं आहे. विज्ञान ही काळाची गरज आहे, म्हणून आजच तुम्हाला जागे व्हायचं, कारण ते क्षितिज तुम्हालाच गाठायचं आहे. नंतर येतो इतिहास आणि नागरिकशास्त्र. हा विषय अभ्यासाचा नाही तर तो समजून घेऊन अध्ययनाचा विषय आहे. भूतकाळ आणि सामाजिक शास्त्र भावी नागरिक म्हणून तुम्हालाच समजून घ्यायचं आहे, कारण ते क्षितिज तुम्हालाच गाठायचं आहे. त्यापाठोपाठ येतो भूगोल. भूगोल म्हणजे जगाचा अभ्यास सखोल. जग, खंड, देश, राज्य यांच्या माहितीचा आढावा म्हणून भूगोल अभ्यासावा.
नंतर येतो सर्व विषयांचा मास्टर पीस अल्जेब्रा. यात आहे अंकांचा खेळ सारा. जेव्हा वाटतं गणित किचकट, तेव्हा गणिताच्या शिक्षकांना आठवा. जेव्हा जॉमेट्रीचे थेरम आठवत नसतील, तेव्हा कधीतरी शिक्षकांनी दिलेला प्रसाद आठवा. आजपर्यंत आम्ही मार्गदर्शन दिलं, तुम्ही कष्ट केलं. आम्ही वेळ दिला, तुम्ही त्याचा सदुपयोग केला. आम्ही अनुभव सांगितले, त्यातून तुम्ही धडे गिरवले. म्हणून मेंदूच्या सगळ्या सेल्सना आजच ॲक्टिवेट करा आणि परीक्षेला सामोरे जा. हे 3 तास तुमचे आहेत, त्या संधीचं सोनं करा आणि एकच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवा की ते रणांगण आहे आणि ते तुम्हालाच गाजवायचं आहे. यशवंत व्हा, कीर्तिवंत व्हा. SSC बोर्डाच्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद.